कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. या लवकर आपल्या लाईव्हला. आपल्या लाईव्हला आज थोडा उशीर झालाय, त्यासाठी सॉरी, कारण आपल्या घरी थोडे पाहुणे आले होते म्हणून आपल्याला लाईव्ह घेता आला नाही. तर या लवकर लवकर सर्वजण आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा कमेंट करून. चला लवकर यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. सर्वजणी आपल्या लाईव्हला. लाईव्ह चालू झालेला आहे. चाय पाणी झाली का तुमची सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला कोणी नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा. लाईव्ह लाईक करा सर्वांनी. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. आपला लाईव्ह चालू करून एक मिनिट झालेला आहे. तर बघू आपल्या लाईव्हला आपली यूट्यूब फॅमिली कधी येतात. नक्कीच आपण वाट बघूया. चला लवकर सर्वजण या आपल्या लाईव्हला. या लवकर सगळेजण. चला पटापट यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? आशा करते सर्व मस्त असतात, मजेत असतात. पटापट आपल्या लाईव्हला सर्वजण लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्कीच सांगा सर्वांनी. आणि सर्वांचंच आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला लवकर लवकर. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. या पटापट सर्वजण आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. बघू आपली लाईव्ह चालू करून एक मिनिट झालेला आहे. तर नक्कीच आपण वाट बघू, आपली यूट्यूब फॅमिली येते नाच आपल्या लाईव्हला.
चला पटापट सर्वजण या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर. आपला लाईव्ह चालू करून दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, तरी पण आपण वाट बघूया, येतीनच आपली युट्यूब फॅमिली. लाईव्ह कोणता चालू आहे?